7 राऊंड झाले आहेत. 7 राऊंडमध्ये उमेदवार निहाय पडलेली मतं पुढीलप्रमाणे: खरे राजू ज्ञानू 34,565, बळीराम सुखदेव मोरे 231, माने यशवंत विठ्ठल 29,503, नंदू बाबूराव क्षीरसागर 218, क्षीरसागर नागनाथ देवीदास 165, अमोल रॉकी बंगाळे 166, आखाडे अनिल नरसिंह 1198, कृष्णा नागनाथ भिसे 104, थोरात सुरेश मधुकर 256, संजय दत्तात्रय क्षीरसागर 192, नोटा 558. सातव्या राऊंडचे निकाल हाती आले आहेत. सातव्या राऊंडला एकूण वैध मते 8189 पडली आहेत. उमेदवार निहाय मतं खालीलप्रमाणे: खरे राजू ज्ञानू 6081, बळीराम सुखदेव मोरे 34, माने यशवंत विठ्ठल 1805, नंदू बाबूराव क्षीरसागर 20, क्षीरसागर नागनाथ देवीदास 19, अमोल रॉकी बंगाळे 12, आखाडे अनिल नरसिंह 93, कृष्णा नागनाथ भिसे 7, थोरात सुरेश मधुकर 22, संजय दत्तात्रय क्षीरसागर 28, नोटा 68. एकूण वैध मतं 8189.